कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या वाल्मिकरांनी वा, एक तर खोट्या गुन्ह्यामध्ये माझ्या नवऱ्याचं नाव ओवलेलं आहे पण आज जेवढं झालंय तेही खोटं नाव आहे आणि त्यांनाच महादेव गीतेलाच मारहाण झालेली आहे याच्यामध्ये मला सीसीटीव्ही फुटेज पाहिजे आणि न्याय पाहिजे टोळ्या फक्त वाल्मी कराडच्याच आहेत चार माणसामध्ये टोळी बनत नाही तीन दिवसापासून प्री प्लॅनिंग झालेली आहे मारण्याची आणि हे करण्याची तिथे जेवढा प्रकार घडलाय तेवढा खोटा आहे वाल्मिकराडनी एकतर खोट्या गुन्ह्यामध्ये माझ्या नवऱ्याचं नाव ववलेलं आहे आणि त्याच्यामध्ये गुन्हेगार नसताना देखील गुन्हेगार ठरवलेला आहे त्याची सजा न हे करता माझा नवरा बिना सजा भोगते। ते भोगते पण आजही जेवढं झालंय तेही खोटं नाव आहे आणि त्यांनाच महादेव गीतेलाच मारहाण झालेली आहे याच्यामध्ये मला सीसीटीव्ही फुटेज पाहिजे आणि न्याय पाहिजे कारण का आतापर्यंत बी वाल्मी कराड हा प्रत्येक गोष्टीचा अन्याय करतो आणि अन्याय न्याय आम्हाला मिळत नाहीये म्हणजे अन्याय आमच्यावर होत राहतो आणि न्याय मिळव मिलो, मिळवायची ही पद्धत सुद्धा आमची मिळून घेण्याची सुद्धा चुकीची ठरती आमच्यावर प्रत्येक वेळेस घातपात होतोय समोरून वार होत नाहीये माघारी वार का होतो हे फक्त माघारी वार वाल्मिक कराडच करू शकतो त्यांना मारहाण कशामुळे कारण का तर यांचे सगळे कांड माहिती असतात ना आणि त्यातले त्यात महादेव गीत यांना त्याच्यामधून म्हणजे जे काही आता जेलमध्ये सोयी सुविधा मिळत आहेत हे हे जर सगळं काय मिळतंय वाल्मिकाडला ह्याच्याबद्दल फक्त बोलणार महादेव गीतेच आणि त्याच्यामुळे त्यांनी महादेव रस्त्यात मी पोलीस अधिकाऱ्याला एकच विचारणार आहे एवढी तात्काळ प्रशासन म्हणजे प्रशासन वागायला केव्हापासून शिकले की सगळ्या गोष्टी एवढ्या तात्काळ कस का व्हायला हो लागल्यात की लागलीच जेलमधून मधून काढणं की लगेच संभा, संभाजीनगरला हे करणं मग तुम्ही त्यांना हे करा ना त्यांच्या जीवितला धोका आहे तर तुम्ही त्यांना का हे केलं नाही टोळ्या फक्त वाल्मी करडच्याच आहेत चार माणसामध्ये टोळी बनत नाही आणि ही टोळी वाल्मिक टोळीने दहा माणसांनी मिळून माझ्या नवऱ्याला मारले याचे सीसीटीव्ही फुटेज आहेत तिथं तीन दिवसापासून प्री प्लॅनिंग झालेली आहे मारण्याची आणि हे करण्याची हे सगळे याचे मला पुरावे पाहिजे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका